नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट अफेअर डेली घेऊन येत आहोत. IMP प्रश्न, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न. 4 ते 5 मिनिटांमध्ये तुम्हाला रोजच्या रोज डेली करंट नॉलेज मिळून जाईल. IMP प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि अजून आम्ही डेलीच्या डेली IMP प्रश्न, चालू घडामोडी घेऊन येणार आहोत. प्रश्न बघू. नासाने अलीकडेच प्रथम मुख्य AI अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे डेव्हिड सॉल्जिनी. डेव्हिड सॉल्जिनी. पुढील प्रश्न बघा. India Progressive Path in Administering of Criminal Justice System परिषद नुकतीच कुठे आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं योग्य उत्तर असणार आहे गुवाहाटी, आसाम राज्यात. पुढील प्रश्न बघा. जागतिक इंटरनेट शटडाऊन अहवाल कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारत, सलग 6व्या वर्षी. पुढील प्रश्न बघा. सरिस्का व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात स्थित आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे राजस्थान. पुढील प्रश्न बघा. महाराष्ट्र राज्यात यावर्षी किती लाख टन साखर उत्पादन झालेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 110.17 लाख टन. पुढील प्रश्न बघा. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या सर्वेनुसार देशात शहरी भागात जानेवारी मार्च या तिमाहीत किती टक्के बेरोजगारी दर आढळून आलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 6.7%. पुढील प्रश्न बघा. वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी संस्थापक आणि कुलपती डॉक्टर जी विश्वनाथन यांना अलीकडेच कोणत्या देशाच्या बिंगहॅमन विद्यापीठाने मानद डॉक्टर ऑफ लॉ पदवीने सन्मानित केलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अमेरिका. पुढील प्रश्न बघा. मायक्रोसॉफ्ट आणि लिंक्डइन यांनी जारी केलेल्या अहवालानुसार भारत नॉलेज क्षेत्रातील किती टक्के कर्मचारी कार्यालयात AIचा वापर करतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 92%.
पुढील प्रश्न बघा, मंगोलियाची राजधानी उलन बटोर येथे भारत आणि मंगोलियाच्या संरक्षण मंत्रालयाच्या कार्यगटाची कितवी बैठक आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 12वी. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशाने नुकतेच फताह 2 निर्देशित रॉकेट प्रणालीची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पाकिस्तान. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने स्थानिक चलन सेटलमेंट सिस्टमवर स्वाक्षरी केलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नायजेरिया. पुढील प्रश्न बघा, नुकताच जागतिक अस्थमा दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 7 मे.